AVB Maharashtra news.
आरमोरी तालुक्यातील कुकडेमेंढी ते कुरंडीमाल आणि छोटेबोडी रोडचे निकृष्ट बांधकाम, माती टाकून दिला मुरुमाचा मुलामा, रोडच्या बाजूचीच माती काढल्याने पडले खड्डे, चौकशी करणार कोण? गडचिरोली जिल्ह्यातील रस्त्यांची दुर्दशा ही एक गंभीर समस्या आहे, ज्या ठिकाणी पावसाळ्यात असे अनेक रस्ते पाण्याखाली जाऊन दळणवळण ठप्प होते. तसेच दुर्गम भागातील रस्त्यांची अवस्था खराब असून मूलभूत सुविधांचा अभाव जाणवतो, ज्यामुळे नागरिकांना प्रचंड त्रास होतोय. त्यामुळे आरोग्य, शिक्षण आणि दळणवळण यांसारख्या सेवांवर परिणाम होतोय. ही परिस्थिती रस्त्यांचे निकृष्ट बांधकाम केल्यामुळे होत आहे. आरमोरी तालुक्यातील कुरंडीमाल ते छोटेबोडी, कुकडेमेंढी ते कुरंडीमाल रस्ता कच्चे किंवा खराब आहे. मुरुमाचे प्रमाण फारच कमी असल्याने गिट्टी उखडून बाहेर पडल्याने वाहतुकीसाठी फारच अडचणीचं झालंय. तर रस्त्याच्या दुतर्फा बाजूंनी माती काढून रोडवर टाकून त्यावर मुरुमाचा मुलामा लावण्यात आला असल्याने पावसाळ्यात ते चिखलाचे आणि पाण्याने भरलेले रस्ते बनून वाहून जाणार आहेत. आरमोरी सारख्या तालुक्यांमध्ये रस्त्यांची परिस्थिती अत्यंत वाईट आहे. त्यामुळे आरोग्य सेवा पोहोचण्यास अडथळे येतात. अतिवृष्टीमुळे निकृष्ट बांधकाम असलेले रस्ते वाहतुकीसाठी फारच घातक ठरू शकतात आणि रस्ते तुटतात, त्यामुळे संपर्क तुटतो. परिणामतः लोकांना आरोग्य सेवा, उदाहरणार्थ डेंग्यू, हिवताप, शिक्षण आणि इतर अत्यावश्यक सुविधा मिळवण्यासाठी संघर्ष करावा लागतोय. जीवनावश्यक वस्तूंची वाहतूकही थांबतीये. त्यासाठी प्रशासनाने सदर रस्त्याची सखोल चौकशी करावी अशी नागरिकांनी मागणी केली आहे. रस्ते अपघात कमी करण्यासाठी उपाययोजना करून निकृष्ट रस्ते बांधकाम कंत्राटदारावर योग्य कारवाई करावी. रस्त्यांच्या मूळ समस्येवर लक्ष देणे आवश्यक आहे. नागरिक लोकप्रतिनिधींवर प्रश्नचिन्ह उपस्थित करीत आहेत, कारण आश्वासने मिळतात परंतु ठोस कृती होत नाही, असं त्यांचं म्हणणं आहे. रस्त्यांची दुर्दशा ही जिल्ह्याच्या विकासातील एक मोठा अडथळा असून यावर तातडीने आणि ठोस उपाययोजना करणे गरजेचं आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.